Hi friends, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत व्हेज पुलाव. खूप सोप्या पद्धतीने असा होणारा. तर मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यात हळद, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, जिरे आणि थोडंसं तूप टाकून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळण्याच्या स्टेपमध्ये किंवा थोडंफार गरम झाल्यानंतर ना इथं मी तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ. तर ते तांदूळ मी त्यात टाकून घेतलेले आहेत, साफ वगैरे करून घेतलेले आहेत. आणि भात 80% शिजवायचा आहे. तांदूळ हा बिर्याणीचा घेतलेला आहे, तर तोच खूप छान असा होतो. बाकीचा जो आपण रेग्युलर जो खातो भात तो चिकट अशा प्रमाणात होतो, तर हाच तांदूळ घ्यायचा. तर बघू शकता मी तर तूप वगैरे टाकून पाणी उकळले किंवा जास्त गरम झालं तर मी तो भात टाकलेला आहे. आणि हळद टाकल्यामुळे अतिशय सुपर असा छान रंग आलेला आहे, बघू शकता. आणि तांदूळ पण शिजून खूप छान असा लांब झालेला आहे. मीठ टाकलेलं होतं आणि तूप पण टाकलेलं होतं, जेणेकरून सुट्टा देखील होईल. तर हा, आणि इथं मी सामान घेतलेलं आहे, एक टोमॅटो, 2 कांदे, फ्लावर, वाटाणा, सिमला मिरची घेतलेली आहे. तर मी इथं हे सगळं कट करून घेणार आहे. आणि इथं खडे मसाले काही घेतले आहेत जे माझ्याकडे होते. 2 लवंगा, 1 काळी वेलची, 2 मिऱ्या, थोडासं तमालपत्र आणि दालचिनी. तर मी इथं तोपर्यंत सगळ्या भाज्या कट अशा करून घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि थोडेसे काजू, एका काजूच्या 2-2 फोडी किंवा पाकळ्या अशा स्वरूपात करून घेतलेल्या आहेत. आणि कांदा हा उभट चिरलेला आहे, लांबट. तर इथं भात आपला शिजून झालेला होता, तो मी चाळणीत निथळण्यासाठी ठेवलेला होता, जेणेकरून त्यातलं पाणी निथळेल. भात हा शिजल्यानंतर गार पाण्याने धुवायचा नाही, तो तसाच चाळणीत ठेवून किंवा थोडासा चमच्याने खालीवर पांगून असाच थंड करायचा. गरम भात जर थंड पाण्याने धुतला तर तो चव देखील बदलते आणि तो व्यवस्थित असा होत नाही जसा पाहिजे तसा. तर त्यासाठी मी तसाच चमच्याने हलवून वगैरे त्यातली वाफ काढून घेतलेली आहे आणि पाणी निथळून गेलेलं आहे. बघू शकता भात खूप सुट्टा असा झालेला आहे आणि कलर अतिशय छान आलेला आहे, कारण मी पाण्यातच थोडीशी हळद टाकलेली होती. जर भातात करताना जर हळद टाकली तर तो असा कलर येत नाही जसा तो हळद पाण्यात टाकल्यावरच येतो. तर मी तर काजू देखील फ्राय करून घेतलेले आहेत. तेलात तुम्ही तुपात देखील करू शकता. आणि काजू फ्राय केल्यानंतर मी तर उभट चिरलेला जो कांदा आहे तो देखील थोडासा मऊ करून घेणार आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर मी फ्लावर, वाटाणा ह्या स्वच्छ अशा भाज्या धुवून घेतलेल्या होत्या. सिमला मिरची, टोमॅटो, गाजर पण ॲड केलेलं होतं. तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील तुम्ही तेवढ्या ॲड करू शकता, जास्त नसतील तर फ्लावर वाटाणा आहे तेवढाच तुम्ही देखील करू शकता. फ्लावर, वाटाणा, टोमॅटो, कांदा हे देखील करू शकता. माझ्याकडे जेवढ्या होत्या मी तेवढ्या अवेलेबल तेवढ्या मी केल्या.
आणि हा जो गरम मसाला आहे तो जास्त तेलात अगोदर भाजला नाही, कारण थोडासा तिखटसरपणा त्याचा जाणवतो, स्ट्रॉंग असा गरम मसाला आहे तो, त्यामुळे तर म्हणून मी नंतर टाकलेला होता. तुम्ही अगोदर देखील टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि या भाज्या अशा तेलात थोडंसं तेल जास्त टाकायचं किंवा तुम्ही तुपात देखील करू शकता. आणि मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि भाज्या देखील मिठामुळे पटकन शिजून अशा येतात, तर त्यासाठी. आणि मी इथं भाज्या सगळ्या मिक्स केलेल्या आहेत, जेणेकरून त्याला सगळ्या भाज्यांना मीठ लागेल त्या पद्धतीने. आणि त्याच्यावर मी झाकण ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून त्या भाज्या 70 ते 80% शिजून घ्यायच्या आहेत. तर इथं फ्राय केलेले काजू बघू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे, जास्त काळपट पण केलेले नाहीत. आणि भात पण खूप असा मोकळा झालेला आहे. मध्ये मध्ये भाज्या हलवून घ्यायच्या किंवा लागतील याची काळजी घ्यायची, लागणार नाहीत याची काळजी घ्यायची. तर बघू शकता इथं तेलात भाज्या शिजत आहेत आणि 10 ते 15 मिनिटात भाज्या शिजतातच. गॅस जास्त मोठा पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मीडियम फ्लेमवरच भाज्या ह्या केलेल्या आहेत. लो किंवा स्लो मोठा करायचा नाही, मोठा केला तर तुमच्या भाज्या करपू शकतात त्यासाठी. आणि त्यानंतर माझ्याकडे धनेपूड अवेलेबल होती, तुम्ही धनेपूड नसेल तर तुम्ही धने देखील बारीक करून टाकू शकता. आणि इथं बिर्याणीचा मसाला होता, तर बिर्याणीचा मसाला माझ्याकडे नव्हता म्हणून मी मटण मसाला टाकला होता, म्हणजे थोडासा बिर्याणीचा मसाला होता, जास्त असं नव्हता, मग कारण मी गरम मसाला टाकलेलाच होता त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता. मग मी थोडासा गरम मसाला सॉरी थोडासा मटण मसाला टाकला आणि जी आपली लाल पावडर असते घरची घरगुती काळा मसाला तो देखील टाकला थोडासा. आणि परत एकदा सगळं हलवून घेतलं आणि त्यानंतर भाज्या शिजलेल्या होत्या म्हणून मी मग जो भात मोकळा झालेला होता तो देखील भात टाकून घेतला. आणि लास्टला कोथिंबीर टाकायची, अगोदर कोथिंबीर टाकली तर ती काळी पडू शकते, तर त्यासाठी वरूनच कोथिंबीर टाकायची. खूप छान असं डेकोरेशन पण दिसतं आणि खाताना पण छान अशी लागते. कलर डेकोरेशन पण खूप छान असं दिसतं पाहिजे असं आणि चांगलं वाटतं. तर मी 2 मिरच्या टाकलेल्या होत्या मोठ्या तिखटपणासाठी. आणि मी अगोदर भाज्या शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी आत्ता थोडंसं मीठ टाकलेलं आहे भातापुरतं, मग अशी भाज्यांपुरतं टाकलेलं होतं. आणि भाताचा कलर खूप छान असा आलेला होता. तर मी सगळं एकत्र करून घेत आहे भाज्या आणि भात, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मी लास्टला कोथिंबीर टाकलेली होती बारीक अशी चिरून, खूप छान अशी दिसत होती.
आणि नंतर कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर मी काजू टाकलेले होते वरून, कारण काजू फ्राय केलेले होते त्यामुळं त्याची पण टेस्ट खूप छान अशी वेगळीच लागते. तर अशा पद्धतीने हा आपला भात किंवा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तर मी त्यासाठी जे काही सामान वापरलेलं होतं ते मी पुढे देतच आहे. खूप सोप्या पद्धतीने केलेला होता आणि खूप हॉटेलसारखी सेम टेस्ट झालेली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता इतका भारी दिसत होता भात आणि चवीला पण तितकाच छान लागत होता. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.